दारू सोडण्यासाठी आपणाकडे आहे आता रामबाण उपाय. दारू सोडणे शक्य आहे तर मग आजच संपर्क करा कुंडलच्या डॉक्टर श्रीकांत जाधव यांना. लग्न झालं असेल तर पत्नी किंवा आई यांनी भेटावे. आमचा पत्ता माननीय श्री डॉक्टर श्रीकांत जाधव, पलूस बँकेसमोर, बस स्टँडजवळ, कुंडल, तालुका पलूस, जिल्हा SANGLI. संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस त्र्याण्णव शेहेचाळीस शहाण्णव आणि चौऱ्याण्णव तेवीस सत्तावीस सोळा तेरा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Kadegaon तालुक्यातील काही गावांमध्ये मागील काही दिवसांपासून बिबट्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. शेतकऱ्यांतून दिवसा वीज द्यावी अशी मागणी होत आहे. याबाबत वन विभाग, महावितरण यांसह अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांची पुढील आठवड्यात आढावा बैठक घेऊन मार्ग काढण्यासाठी तसेच शेतकऱ्यांना कशा पद्धतीने दिलासा मिळेल यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी सांगितले. कडेगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये सातत्याने बिबट्याचे दर्शन होत आहे. काही गावांमध्ये पिलांसह बिबट्या दिसून येते. मागील काही दिवसांमध्ये बिबट्याच्या पाळीव प्राण्यांवरील हल्ल्याच्या घटनांमध्येही वाढ झाल्याचं दिसत आहे. अशातच आठवड्यातील तीन दिवस रात्रीचा वीज पुरवठा होत असल्याने शेतकऱ्यांसमोर संकट उभा राहिले. याबाबत आमदार विश्वजित कदम यांच्याकडे शेतकऱ्यांनी दाद मागितले. यावर आमदार कदम म्हणाले, तालुक्यातील बिबट्यांचा वावर चिंताजनक आहे. या प्रश्नी पुढील आठवड्यामध्ये कडेगाव येथे वन विभाग, महावितरण व अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांची आढावा बैठक आयोजित करून शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा सुरू करण्याच्या दृष्टीने तसेच बिबट्याच्या प्रश्नावर उपाययोजना करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. Bureau report, seven star news.